पातूर पंचायत समिती अंतर्गत खेट्री ग्राम पंचायतच्या दोन महिला सदस्यांना अपात्र केल्याची कारवाई जिल्हाधिकाऱ्यांनी पंधरा मार्च रोजी केली आहे. माधुरी संदीप लांडे व आम्रपाली सिद्धार्थ तिडके असे अपात्र झालेल्या महिला सदस्यांचे नावे आहे. खेट्री येथे दोन हजार बावीस साली सरपंच व सदस्यांची निवडणूक झाली होती. त्यामध्ये काही उमेदवार राखीव प्रवर्गातून निवडून आले होते. निवडणुकीच्या वेळेस राखीव प्रवर्गातील उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल करतावेळी सोबत जात वैधता प्रमाणपत्रही विहित मुदतीत सादर करणे बाबत हमीपत्र जोड जोडलेले होते. परंतु खेट्री येथील राखीव प्रवर्गातून निवडून आलेल्या महिला सदस्य माधुरी संदीप लांडे व आम्रपाली सिद्धार्थ तिडके यांनी विहित मुदतीत जात पडताळणीचे प्रमाणपत्र सादर केले नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी पंधरा मार्च रोजी दोघी महिला सदस्यांना अपात्र केल्याची कारवाई केली आहे. प्रतिनिधी नाशिर शेख, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.